नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? मजेत? मामाचा वावर यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. आता हा मेचा जो शेवटचा आठवडा चालू आहे, तर त्यामुळं लोणच्यासाठी आंबे तोडण्यासाठी आज आता सकाळीच ही घरचीच आता आपली मुले जी आंबे तोडण्यासाठी बागेमध्ये आली आणि त्यांनी सकाळी सकाळी आता बघा हे आता अशा पद्धतीचे आता ते ते आंबे तोडतायत आणि काही आंबे त्यांनी आता हे तोडूनसुद्धा ठेवलेत. तर या आंब्याचं आता आपण लोणचं करणार, कारण आता मामाचा वावरला सुरुवात होऊन 2-3 वर्ष झाले आणि यामध्ये येणारे जे काही पर्यटक पाहुणे मंडळी आहेत, तर आता यांना इथे नाश्त्यामध्ये जेवणामध्ये हे जे घरचे जे आंबट गोड लोणचं वगैरे जे आपण बनवतो, तर ते खात असताना त्यांची आता मागणीसुद्धा वाढली की मामा आम्हाला तुमच्याकडून लोणचं मिळेल का? तर मग यावर्षी आपण ठरवलं आहे की आपण शिल्लकचं लोणचं बनवूया आणि जे येणारे आहेत तर त्यांनासुद्धा देऊ. म्हणजे जे गावरान चव लोणच्याची, म्हणजे जी जुन्या काळामध्ये आजीबाईच्या हातची जी चव असायची अगदी तीच, आणि त्यामध्ये सगळं साहित्य हे आपलं गावरान पद्धतीनंच तयार केलेलं. तर असं गावरान लोणचं कसं बनवत आहेत तर ते सुद्धा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. तर मामाच्या वावरचे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी जरूर मामाचा वावर यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच आपण आता नवनवीन माहितीपूर्ण असे व्हिडिओ यासमोर घेऊन येणारच आहोत. तर अधिक माहितीसाठी मी माझा मोबाईल नंबर देत आहे 9823272541. मामाचा वावर, वळती, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
मिनी वापरून बनवला सामान.